नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये वातावरणात खूप बदल झाला आहे. मान्सून पुढे सरकण्यासाठी अतिशय अनुकूल स्थिती आहे. कोणत्याही क्षणी मान्सून आता पुढे मजल घेईल असा अंदाज आहे. कालपासूनच मान्सूनला पुढे सरकण्यासाठी अनुकूल वातावरण तयार झाले, परंतु तरी देखील भारतीय हवामान खात्याकडून निकषाची पूर्तता न झाल्यामुळे मान्सूनची पुढची प्रगती दाखवण्यात आलेली नव्हती. मात्र आज मान्सून पुढील प्रगती करेल अशी अपेक्षा आहे. आपण बघतो सध्या मुंबईच्या आजूबाजूने अरबी समुद्रात मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. त्याचा कोकण किनारपट्टीसहित लगतच्या जिल्ह्यांवर म्हणजेच नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात थोडा पावसाळी प्रभाव पश्चिमी भागात आहे. कोकण किनारपट्टीत सर्वदूर पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालं आहे. शिवाय संपूर्ण भारतात आता आपण सकाळची जरी इमेज बघितली तरी आपल्याला बहुतांश भागात पावसाचं वातावरण तयार झालेलं दिसते. अरबी समुद्रामध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये मेघगर्जना होते आणि भारतात देखील पाऊस गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेशपर्यंत सरकला आहे. आज दिल्लीत देखील मेघगर्जना होते. आज 15 तारखेला GFS मॉडेलनुसार अगदी राजस्थान, गुजरातच्या काही भागात आणि संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याचा अंदाज आहे. 16 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची हजेरी लागेल असा अंदाज आहे. शिवाय मुंबईसह पालघर वगैरे भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 17 तारखेला देखील आपण बघतो महाराष्ट्राच्या मध्यभागावर जरी म्हणजेच उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात थोडं पावसाळी प्रमाण जरी कमी होत असलं तरी कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर वाढतोय. एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा हलकी चक्राकार स्थिती पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार होते आहे. त्यामुळे पूर्व भारताकडून पावसाचं प्रमाण पुन्हा उत्तर भारताकडे वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो की साधारण 18 तारखेला हे पूर्व भारताकडील पावसाळी वातावरण हे मान्सूनच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. उत्तरेला गुजरातवर मोठं पावसाळी क्षेत्र 18 तारखेला तयार होईल. या दरम्यान थोडं मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाड्याच्या पश्चिम विदर्भाच्या भागात पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. पहिली गोष्ट लक्षात घ्या, हा पावसाचा खंड नाही आहे, हा पावसाची थोडीफार उघडीप तयार होते, पुन्हा पाऊस येतो. त्यामुळे शेतकऱ्यांना ज्या भागात पाऊस झालेला नाही त्या भागात ह्या 2-3 दिवसामध्ये पाऊस होणं अपेक्षित आहे.
19 तारखेला पूर्व भारताकडून पावसाळी प्रमाण वाढतंय. कोकण किनारपट्टीला देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाच्या सरी होतील. आपण बघतो कमी दाबाचं क्षेत्र जवळपास बिहार, छत्तीसगड, झारखंड, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या पूर्व भागात प्रभावी आहे. 21 तारखेला देखील मध्य भारतावर ही चक्राकार स्थिती राहील, परंतु जेव्हा अशा प्रकारची चक्राकार स्थिती निर्माण होते तेव्हा अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे या चक्राकार स्थितीच्या दिशेने खेचले जातात आणि पर्यायाने पुन्हा एकदा पश्चिम किनारपट्टीलाच म्हणजे कोकणामध्ये पावसाळी प्रमाण वाढू शकतं. उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाळी प्रमाण वाढू शकतं. 22 तारखेला या चक्राकार स्थितीमुळे मान्सूनची बऱ्याच प्रगती झालेली असेल. दिल्लीपर्यंत मान्सून पोहोचलेला असेल आणि आपण बघतो की गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या भागात मान्सून सक्रिय होईल. 23 तारखेला देखील आपण बघतो की भारताच्या बऱ्याच भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतंय. शिवाय नव्याने एक चक्राकार स्थिती 23 तारखेच्या दरम्यान पूर्व भारताकडे तयार होते आणि ही पुन्हा त्याच मार्गे सरकण्याची शक्यता आहे. परंतु अशा चक्राकार स्थिती जेव्हा निर्माण होतात तेव्हा अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले जातात आणि पर्यायाने महाराष्ट्रात पुन्हा हलक्या पावसाळी सरी वाढू शकतात. त्यामुळे आता एकदम पाऊस उघडणार नाही, पावसाचा खंड तयार होणार नाही, पण हलक्या ते मध्यम सरी भाग बदलत पडत राहतील. त्यामुळे भविष्यात एखादी कमी दाबाचं क्षेत्र किंवा चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि ती पुन्हा महाराष्ट्राकडे येईल तेव्हा मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. तोपर्यंत हलक्या पावसावरच महाराष्ट्रात समाधान मानावं लागेल. स्थानिक वातावरणाचा प्रभाव आहे, त्यामुळे मेघगर्जनेसह पाऊस अजून 2 दिवस महाराष्ट्रात पडण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती साधारण उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये म्हणजे नाशिक, नंदुरबार, धुळे या भागातही पाऊस होऊ शकतो. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिमी भागात पावसाचा जोर राहणार आहे. कोकण किनारपट्टीत पावसाचा जोर राहणार आहे. विदर्भातही काही भागात स्थानिक पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण हलक्या स्वरूपात राहील. मात्र अरबी समुद्रात पावसाचा जोर आहे. बंगालच्या उपसागरात अंतर्गत भागात पावसाचा जोर आहे. 16 तारखेला भारताच्या बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. कोकण किनारपट्टीला पावसाचं सातत्य राहील. महाराष्ट्रात देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहील. थोडं पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण कमी राहील.
17 तारखेला आपण गुजरातवर पावसाचं प्रमाण वाढताना बघतो. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरातही वातावरण अनुकूल तयार होत आहे. त्यामुळे पूर्व भारताकडून बिहार, झारखंड, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, दिल्ली असा पावसाचा प्रवास अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होतील, परंतु मोठे पाऊस महाराष्ट्रात अतिशय तुरळक प्रमाणात होतील, कारण मोठ्या पावसाचं वातावरण हळूहळू कमी होऊ लागलं आहे. हे वातावरण आता हळूहळू भारतात इतरत्र पोहोचतंय. कोकण किनारपट्टीला मात्र हलक्या ते मध्यम सरी होत राहतील. 19 तारखेला आपण बघतो की मध्य भारतावर आणि गुजरातवर पावसाळी प्रमाण वाढण्याचे संकेत आहेत. या दरम्यान कोकण किनारपट्टीत पाऊस असेल आणि महाराष्ट्रात एकूण आपण जर सरासरी पाऊस बघितला तर थोडा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि पूर्व विदर्भामध्ये 18-19 नंतर पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. भाग बदलत महाराष्ट्रात पाऊस पडत राहणार आहे. 20 तारखेपर्यंत आपण बघतो थोडं दक्षिणी भागातून महाराष्ट्रात जरी पावसाचं प्रमाण कमी झालं तरी उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी प्रमाण राहील. आणि आपल्याला माहिती आहे की एकदा मान्सून सेट झाला आणि मान्सून पुढे सरकला की कोकण आणि पूर्व विदर्भातच पाऊस वाढत असतो. इतरत्र हलक्या पावसाच्या मान्सून सरी होतात आणि 20 तारखेनंतर तसं वातावरण तयार होईल, मोठे पाऊस थोडे कमी होतील. अजूनही महाराष्ट्रामध्ये काही भागात पाऊस झालेला नाही आहे, म्हणजे काही भाग पावसाचे सुटलेले आहेत आणि जे भाग सुटलेले असतात त्या भागातील थोडा चिंताग्रस्त होत असतो आणि त्यामुळे आपल्याला पाऊस येणार की नाही अशी परिस्थिती त्याच्याकडे असते. परंतु हलक्या पावसावरच या ठिकाणच्या शेतीच्या कामासंदर्भात निर्णय घ्यावे लागतात, कारण मोठे पाऊस प्रत्येक ठिकाणी होतीलच असं नाही, परंतु या काळात देखील हलकी चक्राकार स्थिती, कमी दाब निर्माण होत असतात आणि ते जर महाराष्ट्रावर आले तर महाराष्ट्रात पुन्हा मोठे पाऊस होऊ शकतात. आपण अगदी 28 तारखेपर्यंत जर या मॉडेलचा अंदाज बघितला किंवा 29 तारखेपर्यंत तर केवळ कोकण आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण अधिक राहण्याचा अंदाज आहे. थोडं पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याचा अंदाज आहे. जे अतिवृष्टीचं वातावरण यापूर्वी आपल्याला महाराष्ट्रात दाखवलं जात होतं ते आता मध्य प्रदेश, गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे अतिवृष्टीचा धोका महाराष्ट्रात नाही आहे, परंतु हलके ते मध्यम स्वरूपाचे पाऊस महाराष्ट्रात होत राहतील. आणि पुढे आपण जेव्हा 29 तारखेपर्यंत हा अंदाज बघतो तेव्हा कोकणात पाऊस वाढतोय, महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस वाढतोय. म्हणजे आता आपण या ठिकाणी बघतो की गोव्यापासून तर जवळपास हा पूर्ण वरचा भाग हा पावसाचा ठरलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये देखील हा उत्तरेकडील भाग जो आहे म्हणजे अगदी या सर्व भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. मात्र या भागामध्ये पावसाळी प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता आहे. इथे मान्सून सरी असतील. तो की एक चक्राकार स्थिती अरबी समुद्रामध्ये मुंबईच्या दरम्यान आहे. आता ही गुजरातकडे सरकण्याची शक्यता. मात्र दुपारनंतर आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात पाऊस पडताना बघतो. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं हे पावसाळी वातावरण सरकतंय. ही चक्राकार स्थिती मुंबईच्या आजूबाजूने आहे आणि साधारण आज रात्री एक वादळी वातावरण मुंबईच्या आजूबाजूने तयार होण्याची शक्यता आहे. शिवाय रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये तीव्र पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. एकूणच आपण बघतो की या चक्राकार स्थितीचा मुंबई आणि पालघरवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीला येत्या 48 तासामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहील. पुढे ही चक्राकार स्थिती थोडं गुजरातकडे सरकून जाणार आहे आणि त्यामुळे ही चक्राकार स्थिती जशी सरकून जाईल तसं महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण थोडं कमी होण्याची शक्यता आहे. मात्र हा पावसाचा खंड नाही, अधूनमधून ठिकठिकाणी पाऊस होत राहणार आहे. ट्रप म्हणजे साधारण या 2-3 दिवसामध्ये मान्सून ट्रप ही उत्तरेला सरकल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल. 19 तारखेला आपण बघतो की कोकणात पाऊस राहणारच आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भात 19 तारखेला पावसाचं वातावरण राहणं अपेक्षित आहे. त्यामुळे अधूनमधून पावसाळी परिस्थिती राहील. थोडा आता पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्याचा पावसाचा प्रभाव हा हलकासा कमी होत जाणार आहे आणि या ठिकाणी आता हलके पाऊस होतील. मोठ्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये कमी.